तीस वर्षांपासून माजी आमदार बबनराव शिंदेचे विश्वासू सहकारी असलेले सुहास पाटील जामगावकर यांनी जिल्हा परिषदेचे तिकीट न मिळाल्याने बंड करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करून मानेगाव गटातून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. कशासाठी शिंदेची साथ सोडली, पहा काय म्हणाले सुहास पाटील जामगावकर.
नेमकी राजकीय भूमिका आहे आणि या निवडणुकीच्या अनुषंगानं आपल्याला नेमकं काय वाटतं?
नाही, राजकीय भूमिका म्हणण्यापेक्षा मी शिंदे गटात जवळजवळ बत्तीस तेहतीस वर्ष झालं काम करतो आहे आणि आजपर्यंत मी सुरुवातीपासूनच झेडपी निवडणूक लढवायची असं ठरवून सुरुवातच आमदार बबनदादाच्या अपक्षापासून मी काम करतो आहे आणि त्यावेळेस मला झेडपी दिली बी होती, परंतु आमच्या काय अंतर्गत बंडाळीमुळं तिथं माझा थोडा दोन तीनशे मतानं पराभव झाला आणि त्यावेळेससुद्धा अशीच परिस्थिती होती. त्यावेळेस या भागात धनशक्ती सु त्यावेळेससुद्धा आली होती, परंतु त्यावेळेस धनशक्तीला न घाबरतासुद्धा पण आमच्याच लोकांनी काय बंडखोरी केल्यामुळं त्याचा आपल्याला पराभव झाला. आणि त्यानंतर मी दादांना सतत म्हणत होतो की मला कुठलंही पद नको किंवा मला मी त्या पदाच्या किंवा ह्याच्या नाही, मी काम करतो, मला ज्यावेळेस झेडपी मिळेल त्यावेळेस मला द्या. आणि नंतर मी बरीच वर्ष म्हणजे जवळजवळ दहा पंधरा वर्ष कुठल्याही प्रकारचं पद वगैरे असं न घेता एक सामान्य कार्यकर्ता म्हणून आजही आणि अगोदरही काम करत होतो. नंतर दुसऱ्या वेळेससुद्धा ओपन निघालं, त्यावेळेस परत अशी स्थिती निर्माण झाली की ओपन झाल्यावर सुद्धा ज्या व्यक्तीशी मी संघर्ष केला अगोदरचे पाच वर्ष नंतरचे पाच वर्ष, त्याच वेळेस पुन्हा शिवाजीराव सावंतांना पुन्हा आम्हाला आमच्या इथं घड्याळाचं तिकीट देऊन आम्ही स्वतः म्हणजे दादांनी शब्द दिल्यामुळं आम्ही स्वतः त्या ठिकाणी शिवाजीराव सावंताला अतिशय चांगल्या मताने निवडून आणलं. म्हणजे पहिल्यांदा जवळजवळ दोन तीनशे मताच्या ह्यात निवडणूक झालेली निवडणूक दुसऱ्या टर्ममध्ये जवळजवळ पाच हजाराच्या घरात ती गेली, म्हणजे अशा भरघोस मतानं आम्ही त्यांना निवडून आणलं. नंतर दुसऱ्या वेळेस ओप तिसऱ्या वेळेस ओपन निघालं, त्यावेळेस मला असंच झालं, मी सगळी पाच वर्ष तयारी केली आणि सगळ्या गोष्टी काम करत राहिलो सिनेकाटला सगळ्या आमच्या गावोगाव. आणि नंतरही परत मला आयत्या वेळेस असं झालं की आमचे नेते त्यावेळेस सगळी कंपनी बसली आणि म्हणली की काका भैयासाहेबाला निवडणूक लढवायची आहे आणि तुमच्याच मतदारसंघात उभा करायचं आहे. मी म्हणलं आता मला चान्स, पण केवळ भैयासाहेब ही त्यावेळेसचे नेते असल्यामुळे मी म्हणलं चालतंय, हरकत नाही, नेत्यांना नंतर पुन्हा कधी आला तर परत उभा राहतो मी. म्हणजे अशा पद्धतीचं आमचं ही झालं. आणि नंतर आत्ता परत ओपन निघालं आणि आजचं ओपन निघाल्यानंतर परत सावंत सरांनाच तिकीट द्यायचं अशा पद्धतीच्या वालगात तिथं चालू झाल्या पार्टीमध्ये. मग शेवटी मीही एक कार्यकर्ता आहे, मी जर एखादी गोष्ट त्या ठरवलेली असेल तितक्या दिवस थांबतो, अशा पद्धतीचं काम करतो म्हणल्यानंतर माझ्याही काय अपेक्षा आहेत आणि तिथं राहून त्या अपेक्षा पूर्ण होणार नाही. बरे हार जीत ह्या गोष्टी वेगळ्या असतात. आता मला सगळ्या लोकांना सांगितलं की सपोर्ट केला की बाबा तुम्ही आता काका काय बी करा पण ही निवडणूक लढवावी लागते. आणि मी आमच्या सगळ्यांना सांगितलं की बाबा मला जर घड्याळ चिन्ह मिळालं तर मी ही निवडणूक लढवणार.
आणि योगायोगानं मला आज घड्याळ चिन्ह मिळालं. ज्या लोकांनी मला गावगावच्या सपोर्ट केला, त्यांच्या ज्या अपेक्षा होत्या त्यांना मी अगोदरही म्हणत होतो की बा मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, सर्वसामान्य शेतकरी वर्गातला, शेतकरी कुटुंबातला मी एक व्यक्ती आहे आणि जर एक कारखानदारी वगैरे असे जर कोण असतील मोठ्या मोठ्या लोकांसाठी आपण जर इलेक्शन लढवायचं म्हणलं तर अवघड होतं. परंतु मला त्या सगळ्यांनी धीर दिला आणि सांगितलं की आता ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध श्रमशक्तीची असेल आणि आपण कष्ट करणारी, गावोगाव आपण शेतामध्ये काम करणारी जी आपली मंडळी आहे त्या सर्वांच्या आशीर्वादाच्या बळावर आणि त्यांच्या सपोर्टमुळं किंवा त्यांच्या विनंतीला मान देऊन मी ह्या प्रोसेसमध्ये उतरलो आणि आज मला तशा पद्धतीचं यशही आलं की सहज त्या मला म्हणजे ज्या गोष्टी मी ठरवल्या होत्या की त्याच तिकिटावर लढवायची, दुसरं तिकीट म्हणजे दुसरं चिन्ह नाही घ्यायचं, अशा सगळ्या गोष्टीला मला सगळ्यांच्या आशीर्वादानं त्या गोष्टी पुढं चालत चालल्या आणि सगळ्याच्याच मनात आनंद आहे की बाबा एक सर्वसामान्य कार्यकर्ता, आज तीस पस्तीस वर्षाला काम करणारा कार्यकर्ता सगळ्यांच्याच ह्या म्हणजे संयमी असेल किंवा कुठल्याही पद्धतीचं कुठल्याही पार्टीचा कार्यकर्ता असेल किंवा कुठल्याही पार्टीचे नेते असतील त्यांच्याबरोबर मी आज हातात हात घालून काम केलं आहे. इलेक्शन ही फक्त दहा पंधरा दिवसच आजपर्यंतच्या काळात केलं. त्यानंतर दादा किंवा मामा किंवा भया कोणी असतील तीही मला कधी म्हणली नाहीत की अमुक अमुक ह्याच्या पशी तू बसला किंवा अमुक व्यक्तीच्या पार्टी तिथं थांबला किंवा ह्या पार्टीतल्या लोकांसगळं तुझे काय संबंध, असं कुठलंही न होता मी इतकं प्रामाणिकपणे काम केल्यामुळं आज मला वाटतंय की जर उमेदवार सोडले तर बरीचशी मंडळी माझा स्वीकार करतील आणि मला नक्कीच यामध्ये यश येईल. आपल्याही सर्वांचे आशीर्वाद मला मिळणार आहेत आणि असेच मिळावे यापेक्षा या निवडणुकीचं दुसरं सांगण्या इतकं काय नाही. परंतु येणाऱ्या काळात ज्या काय आता अडचणी आहेत, बऱ्याचशा अडचणी अशा आहेत की आपण बघतो की सर्व नेते मंडळी की ऊसावर काम करणारी मंडळी आहे, सगळ्यांकडे कारखानदारी आहे. परंतु आज जर आपण खेडेगावात प्रत्येक गावात गेला तर परिस्थिती अशी आहे की शेतकरी आज बी ऊसात का जात नाही किंवा कशासाठी थांबतो ह्याच्यासाठी आजही रडत आहे. उद्याच्या भविष्य काळात आपलं असं धोरण ठरणार आहे की मी एक त्यासाठी प्रोग्राम वेगळा राबवणार आहे. कारण शेवटी मला काय कारखानदार नाही किंवा मी कारखानदार नाही, उद्या माझासुद्धा ऊस ह्या शेतातला निघणार आहे का नाही मला माहीत होणार नाही, परंतु मी ह्या त्यासाठी एक धोरण राबवणार आहे. मी प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये एक प्रोग्राम ठेवणार आहे की शेतकऱ्याला आव्हान करणार आहे की जसं आपण इतर कारभार करतो तसा ऊसाचा प्रोग्रामसुद्धा आपण ग्रामपंचायतमध्ये एक रजिस्टर ठेवून प्रत्येक ग्रामपंचायतीला ऊस लावला की त्याला तिथं नोंद द्यायची आणि ती नोंद आम्ही रजिस्टर करून आपल्या पा कागदपत्रावर घेऊन ग्रामपंचायतचा त्याला हे करून आम्ही प्रत्येक कारखान्याला ते देणार आहोत. आणि जर प्रोग्राममध्ये त्या त्या पद्धतीनं जर तो आला, जर तो कारखाना नेत नसेल तर तिथं आम्ही एक शेतकरी म्हणून त्या ठिकाणी जाऊन तशा पद्धतीचं आंदोलन करणार आहोत. पण इथून पुढच्या काळात ऊसाचं राजकारण किंवा ऊसाच्या बाबतीत शेतकऱ्यावर होणारा अन्याय कधीही होऊ देणार नाही. ऊसावरची समस्या, इतर भावावरची समस्या असेल, पिकात वेगवेगळ्या आपण बघतो की वेगवेगळ्या द्राक्षे असतील किंवा इतर सगळीच पिकं असतील, अशा शेतकऱ्याच्या ज्या गोष्टी आहेत यासाठी प्राधान्य देऊन बऱ्याच ठिकाणी रस्ते नाहीत.
कुठं कुठं तर आपण सांगताय की अनेक टर्म मला थांबण्याची वेळ आली, मी मागच्या वेळेस रणजित भैया होते म्हणून थांबावं लागलं, पण कुठं तर हा विषय आपण म्हणताय की स्वतःवर तुमच्यावर अन्याय झाला म्हणून तर ही अन्यायाची भावना घेऊनच तुम्ही बाहेर पडलात कुठं तर?
नाही, अन्याय म्हणता येणार नाही, कारण कसं आहे आपणही थांबत होतो ना, त्यामुळं अन्याय ना, आपण फक्त एक मान बाबा एक कुठं आपलं ही गट आहे.
हां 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 मान ठेवला नाही तुमचा मग कुठं?
नाही, आता मस्त तसं म्हणावंच लागेल मला आता की बाबा मला कालच्या निवडणुकीला जर तिकीटच नाहीच ही होत असेल, मी सगळ्याचे चान्स झाले ना. म्हणजे आज आज आपल्या माढा तालुक्यामध्ये दोनच घराणे आपण सांगतो की एक सावंत घराणं आणि एक शिंदे घराणं, असं जर आपण जर एखाद्या निवडणुकीत किंवा एखाद्या व्यासपीठावर सांगत असाल तर दोन घराण्यांना चान्स मी दिलेला माणूस आहे ना, मग तिसरा मला द्यायला काय अडचण?
उमेदवारी नाकारण्याची कारणं काय आहेत?
आता ते नेते मंडळालाच माहीत असतील.
नाही, पण कुठं तर एकीकडे सांगताय आपण टर्म थांबण्याची वेळ आली, पण यंदा चित्र वेगळं होतं. विधानसभेला देखील शिंदे कुटुंबियांकडून म्हणजे की माजी आमदार बबनदादा आहेत, त्यांनी विधानसभेला मुलाच्या विधानसभेच्या निवडणुकीवेळेस शब्द दिला होता सावंतांना की मानेगावचा शब्द दिला
हो, तसं आपल्याला सांगायला तयार नाहीत ना, सांगितलं नव्हतं तसं काय आपल्याला सांगितलं नव्हतं गाव शब्द
सांगितलं नव्हतं.
काका दोन
कुठलीही गोष्ट आमच्या कार्यकर्त्याबरोबर त्याच्याबरोबर चर्चा झालेली नव्हती.
हम्म
तशा पद्धतीचं आमच्या कुठल्याही मानेगाव मतदारसंघातल्या कुठल्याही एखाद्या नेत्याबद्दल किंवा सरपंचाबद्दल किंवा जी काय आमच्या पार्टीतली मंडळी होती अशा कुठल्याही असं समक्ष असं काय ठरलेलं नव्हतं.
काका दोन गोष्टी आहेत. तुमची नाराजी दूर करण्याचा कोणी प्रयत्न केला का? तुम्ही उमेदवारी दाखल केल्यानंतर बबनदादा शिंदेचा, संजय मामा शिंदेचा, रणजित भाई यांचा कोणाचा फोन आलेला होता का? हा एक प्रश्न आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे तुम्ही मोहिते पाटलांची सुद्धा भेट घेतलेली आहे, त्यांनी तुम्हाला नेमका काय शब्द दिला आहे, ते तुम्हाला ताकद देणार आहात आहेत का?
नाही नाही मोहिते पाटलांची भेट म्हणजे मला घड्याळावरच लढायचं होतं आणि योगायोगानं असं झालं की घड्याळ चिन्ह हे सगळ्यांकडे आलं, ए बी फॉर्म जिथं मिळणार आहे, शेवटी कसं आहे जिथं पाणी मिळणार आहे तिथंच माणूस प्यायला जाणार आहे ना, जिथं पाणी नसेल तिथं प्यायला जाईल का? बी बी फॉर्मच तिथं असतील तर मला ते मागायसाठी तिथं जावं लागणार आहे. ती प्रक्रिया आहे ही, काय म्हणजे कुठं कुणासाठी की असं एकमेकाच्या चर्चा ती बरोबर नाहीत. परंतु जिथं ज्या गोष्टी आहेत, जिथं एखादी गोष्ट असेल, जेवायची सोय असेल, मला भूक लागली तर मी त्या जेवायच्या सोयीमध्येच जाणार आहे ना.
नाराजी
कुठं
तर मला तिकीटच नसेल तर माझं ठरलेलं होतं ना, मी ठरवलं होतं माझ्या मनात.
कुणाचा फोन वगैरे काय आला?
तसं बोलून दाखवलं का तुम्ही की मी तुम्ही जर मला नाही दिलं तर वगैरे काय, म्हणजे एवढं इशारा?
माहीत आहे सगळ्यांना, सगळ्यांना माहीत आहे मला, मी ह्यावेळेस निवडणूक लढवणार, तुम्ही काय करता बघा सगळं.
हम्म मग कुठं जर रणजित भाई असतील किंवा अन्य पक्षातले कोण असतील, मामा त्यांचा कुणाचा
नाही, मला शेवटच्या दोन दिवसापर्यंत म्हणजे दादांचाही मला फोन आलेला नाही. दादांचा
बघ कुठं बत्तीस तेहतीस वर्ष असलेल्या एका सामान्य कार्यकर्ता जो की अपक्ष आमदारकी लढवत असल्यापासून ते आतापर्यंत जवळपास सहा टर्म तुम्ही एक
आज बबन दादा
हो हो
संघ होतात, कार्यकर्ते इतके एकनिष्ठ सध्या दिसत नाहीत, अशा स्थितीमध्ये तुम्ही एकनिष्ठ होतात, कुठं कदर केली नाही जाताना देखील?
हो होतो. नाही, कदर केली नाहीच म्हणावं लागेल ना, ती लपवून ठेवण्याची काय गरज आहे?
आज बबन दादा अमेरिकेत उपचार घेताय आणि तुम्ही त्यांना सोडताय, काय भावना आहे तुमच्या?
नाही, त्यांच्याबद्दल आमच्या भावना वाईट नाहीतच. बबनदादा बरे व्हावेत, चांगले व्हावेत, त्यांना आम्हाला आतापर्यंत कुठल्याही प्रकारच्या अडचणी येऊ दिलेल्या नाहीत. विकास कामं असतील, सगळ्या गोष्टी असतील, परंतु शेवटी निवडणुकीच्या काळामध्ये एकमेकाच्या समस्या सोडवत असताना एकमेकाला धीर द्यायचं काम आहे.
आणि तशा प्रकारचं मला कुठल्याही प्रकारचा धीर हा मिळालेला नाही.
अगदी शेवटचा प्रश्न, पुढे शिवाजीराव सावंत यांचे सुपुत्र आहेत, गेले अनेक वर्षापासून ते राजकारणात आहेत, तुम्ही देखील राजकारणात आहात, अनेक वेळा आमने सामने सुद्धा आपण आलेले आहात.
हो. हो. होय. होय.
काय शेवटी भावना आहेत आपल्या, कशी लढत होईल आणि विजयाचा
नाही
काय विश्वास
आत्मविश्वास वाटतो का?
नाही नाही ह्याच्या अनेक सामने आमने सामने आलो. मी शिवाजीराव सावंतांचा म्हणजे विरोधक म्हणून मी उभा राहिलो. पराजय पत्करून दुसऱ्या वेळेस मी माझ्या जी क्षेत्र माझं होतं, माझी काय ग्रामपंचायती असतील, माझे ठराविक लोक असतील, त्यांना मी सांगितलं. माझ्या वैयक्तिक गावातून सुद्धा मी त्यावेळेस पंच्याऐंशी टक्के मताचा लीड मी त्यांना त्यावेळेस दिला आणि कुठल्याही प्रकारचा खर्च न करता, म्हणजे कुणाला चहाही न पाजता, आता आपण बघतो की काही करावं लागतं, परंतु आमच्या पद्धतीनं कुठल्याही प्रकारचं न करता आम्ही त्यांचं सहा मोठ्या आनंदानं स्वागत करून भरपूर मतं आम्ही त्यांना दिली.
काका, तुम्ही पक्षातून आता उभा राहिलात की किंवा घड्याळ चिन्हच तुम्हाला पाहिजे होतं हे तुमच्या मनात होतं पहिल्यापासून. विधानसभेला ज्यांनी विधानसभा घड्याळाच्या चिन्हावर लढवली त्यांनी तुमच्या मतदारसंघात बंडखोरी करत आता फॉर्म दाखल केलेला आहे, तर त्यांचं आणि तुमचं काय बोलणं झालेलं आहे का, किंवा तुम्ही काय त्यांची समजूत काढणार आहेत का?
हो. हो हो. नाही, तसं मी काय कुठलं माझं बोलणं वगैरे काय झालेलं नाही आत्तापर्यंत. म्हणजे माझा अर्ज भरताना सुद्धा ते माझ्याबरोबर होते, त्यांना नंतर भरला असेल, म्हणजे टाईम तुम्हाला दिसेल की माझा अर्ज कितीचा आणि अर्ज कितीचा. जर तसं काय असेल त्यांच्या मनात तर ती त्याच्या पद्धतीनं ती राहते.
तुम्हाला फटका बसेल असं वाटत नाही?
मला तसं का, मी मुळातच मी सगळ्या लोकांच्या विश्वासावर, माझ्या सर्वसामान्य लोकांच्या विश्वासावर मी उमेदवारी भरलेली आहे.
त्यांची समजूत काढायला तुम्ही जाणार आहात का?
नाही, तसं जर त्यांचं असेल तर नक्की जाईन ना मी. कारण खरं तर हे म्हणजे खरं तर त्यांचा आता सध्या चालू म्हणजे त्यांच्या पक्षातूनच मी उभा आहे.
हो.
मग त्यांनासुद्धा जर माझ्या इकडे येऊन जर त्यांचं एखादं वाटत असेल किंवा माझ्या पक्षावरचा एखादा सर्वसामान्य कार्यकर्ता जर झेडपीला जात असेल आणि त्यांच्या त्या थोड्याशा ह्यामुळं नाराजीमुळं जर मी सुद्धा मला हे होत असेल तर मी त्यांच्याकडे जरूर जाणार ना, मी त्यांना विनंती करणार.
कुठं तर वेदना, खंत काय वाटतंय इतक्या वर्षाची साथ शिंदे कुटुंबियांची सोडून जाताना?
नाही, वेदना तर कुणालाही होत असतात. शेवटी कसं आहे, आपल्या कुटुंबातल्या कुट व्यक्ती शेवटी हे सुद्धा एक कुटुंबच असतं. जसं आपण सर्व वेगळे विचाराचे पत्रकार असाल तर शेवटी एका वृक्षाखाली येऊन आपण थांबतो आणि आनंदानं चहा पाणी घेतो. मग तुम्हाला जर इकडं तिकडं जरा थोडं वाटलं तर तुम्हाला सुद्धा कुठलीही गोष्ट वाईट वाटते. तसं मी सुद्धा माझ्या आयुष्यातलं निम्म वर्ष आयुष्यातलं निम्म वर्ष ही मी त्या गटात त्या ह्याच्यात त्यांच्याबरोबर ताटाला ताट लावून जीवून प्रत्येक प्रवासात मी त्यांचा साथीदार आजपर्यंत घडलेला आहे. दुःख तर होणारच आहे, ही म्हणजे शेवटी मी माणूस आहे ना.
नाही कुठं पण साथ सोडत असताना कुठं मनधरणी करण्याचं देखील काम झालं नाही?
नाही, मंदरने न ज्यावेळेस माझं ठरलं सगळं झालं, की बाबा असं असं मी घड्याळावर उभा राहणार आहे, माझ्यासाठी तुम्ही साठी बघा, सपोर्ट फिपोर्ट होत असेल तुमचा तुमचा नाईलाज असेल तर मी तसा प्रयत्न करतो.
हम्म.
आणि त्यांना वाटलं की काका किंवा काकावर सुद्धा त्यांचा विश्वास होता, माझाही त्यांच्यावर होता. पण मी एवढं सगळं बोलून सुद्धा त्यांना काही गोष्टी टाळण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना वाटलं बी असेल किंवा ही जाणार नाही किंवा दुसरं प तिकीट घेणार नाही, समजूतदार आहे किंवा समजल. परंतु माझी अपेक्षा मी त्यांना सगळ्या बोलून दाखवल्या होत्या. आणि नंतर ज्यावेळेस समजलं गेलं की बाबा मी ए बी फॉर्मसाठी प्रयत्न करतो आहे, त्यावेळेस मात्र त्यांना सांगितलं ना मला की बाबा तुमच्यासाठी करू आपण काय, तर तुम्ही नाराज होऊ नका, हे करू नका. ती काय साहजिक ती प्रत्येकाच्याच गोष्टी असतात, ती काय तुमच्या माझ्यासुद्धा ते असते, ते एकमेकाचा आपण आदर राखतो किंवा दुःख वाटायला लागलं तर आपण शांतवन करण्याचा प्रयत्न करतो शेवटी.
हम्म.
परंतु काही लोकांनी अगोदरच प्रचार चालू केले होते की बाबा आम्ही तुमच्या प्रचाराला येऊ, आम्ही तुमच्या मतदारसंघात येऊ.
हम्म.
ह्याचा अर्थच माझ्यासारखाच एखादा दुसरा कार्यकर्ता माझा शेजारचा जर बोलत असेल तर त्याच मला चाहूल लागली होती की आपल्याला तिकीट नाव देऊ शकत नाही ते.
मग ही लेट झालाय निर्णय असं वाटतं
ना तरी माझा आत्मविश्वास होता की असं काय होणार नाही, कारण मला सांगितलं जात होतं की आम्ही कोणाला कोणीही शब्द दिलेला नाही. शेवटी शेवटी मी विश्वास ठेवत होतो ना. पण ज्यावेळेस मला पक्कं समजायला लागलं किंवा रिझल्ट मिळायला लागले मला की आता इथं बाबा नाही ना, त्यावेळेस मी आपलं थोडं चालू केलं माझ्या माझ्या पद्धतीनं थोडं हे करायला, आणि त्या पद्धतीनं मला घड्याळ हे चिन्ह मिळालं आहे. आपल्या सर्वांना मी विनंती करतो की आज भले मी सर्वसामान्य माणूस असेल, पण हे जी सर्व पद्धतीची उद्याच्या माझ्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुमच्या सगळ्यांचा मोठा सहभाग राहणार आहे. मी सर्वसामान्यासाठीच काम करणार आहे, सर्वसामान्याचाच मी आजपर्यंत विचार करत राजकारणामध्ये आहे. कुठल्याही टेंडर किंवा कुठलीही कामं किंवा कुठलीही आजपर्यंतच्या तीस पस्तीस वर्षात मी घेतलेली नाहीत किंवा कुठल्याही भ्रष्टाचार किंवा कुठल्याही तडजोडीत मी आजपर्यंत सामील झालेलो नाही. फक्त शेतकऱ्याच्या, सर्वसामान्य माणसाच्या किंवा कोण जी व्यावसायिक असेल त्याच्या ह्याच्याच भावनेकडे बघून मी आजपर्यंत माझी ही समाजसेवा केलेली आहेत आणि ही समाजापर्यंत पोचवावी आणि मला उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी मिळून माझ्या विजयासाठी आपलासुद्धा त्यामध्ये सिंहाचा वाटा असावा हीच मी आपल्याला विनंती करतो आणि आपण सर्वांनी मला पुढच्या यशासाठी शुभेच्छा दिल्या देत आहोत.